हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आज रुटीन वगैरे नाही, आज थोडीशी कामापासून सुट्टी आहे, कारण मी आज माहेरी चाललो होतो. जम्मूतून येऊन आम्हाला एक आठवडा झाला आणि आता आज फायनली मी माझ्या माहेरी चाललो आहे, कारण माझी मम्मी पप्पा पण तिकडं वाट बघत होते, फोन करून विचारत होते कधी येणार, पण त्यांना माहीत होतं सासूबाईंचं ऑपरेशन झाले त्यामुळे लगेच येऊ नाही शकणार. तर मी त्यांना सांगितलं मला थोडंसं टाईम द्या, एक आठवड्यानंतर मी येईन. आणि आज ना माझ्या नंदुबाई पण येणार होत्या. नंदुबाई म्हटल्या की तुम्ही 2 दिवस जाऊन या, तोपर्यंत मी इथं राहतो, म्हणजे सासूबाईंच्या जवळ. 2 दिवस म्हणजे एकच रात्र मी गेली होती. मी शनिवारी गेलो आणि रविवारी पाठीमागं आलो. आणि माझ्या नंदुबाई पण शनिवारी आल्या आणि रविवारी नंतर आम्ही घरी आल्यानंतर मग त्या त्यांच्या सासरी गेल्या. तर आम्ही असा ॲडजस्ट केला आणि मी एक दिवस जाऊन आलो, कारण कसं आहे सासूबाईंचं ऑपरेशन केलं तर सासूबाईंच्या जवळ कोण ना कोणतरी पाहिजेत. त्यांच्या डोळ्यामध्ये वगैरे ड्रॉप टाकावे लागतात 2-2 तासानं, तर त्यांना एकट्याला सोडून पण म्हणजे कुठं जाता येत नव्हतं. तर नंदुबाई म्हटलं तुम्ही जाऊन या वहिनी, मी राहतो आईजवळ. चला म्हटलं छान झालं, मला पण माझ्या मम्मी पप्पांच्याकडे जायला मिळेल आणि सगळं छान होईल. आणि आता इथं आम्ही चाललो होतो, रस्त्याला ना खूप असं काम चालू आहे आणि सगळीकडेच ना रस्ता म्हणजे करायचं चालू होतं, तर खूप असं रस्त्याला गर्दी पण होती आणि काम पण चालू होतं. काय काय ठिकाणी गर्दी कमी होती, काय काय ठिकाणी खूप असं ट्रॅफिक होतं. आणि माझ्या माहेरी जायचा हा पुणे बँगलोर हायवे आहे आणि माझ्या सासरी आणि माहेरी जाण्यासाठी ना 1-1.5 तास लागतो, आरामात 1-1.5 तासामध्ये पोहोचतं. चला तर आता जाऊया माझ्या माहेरी आणि बघूया कसं कसं आहे तिकडचं काय काय रुटीन. आणि आता घरी जायचं ना मम्मी पप्पांच्याकडे, तर म्हटलं चला काहीतरी स्वीट घेऊन जाऊया किंवा काही ना काहीतरी खायला घेऊन जाऊया. आणि इथं आमचं खायला घ्यायचं कमी, अर्णवला कृणालला आईस्क्रीम वगैरे पाहिजे होतं, ते पण घेतलं छान. आता इथं बघा कृणालचं आईस्क्रीम खायचं चाललं आहे. आणि आता मी ना माझ्या मम्मी पप्पांच्या घरी पोचलो. घरी म्हणजे आम्ही शेतातच गेलो डायरेक्ट. चला म्हटलं मम्मी पप्पांना सरप्राईज देऊया, पण आम्ही सरप्राईज झालो, कारण त्यांना माहीत होतं आम्ही येणार आहे ना, त्यामुळे मम्मी आज ना शेतात आलीच नाही. आज दिवसभर ते आमची घरी वाट बघत होती आणि मला वाटलं तिला वाटेल की आम्ही संध्याकाळी येईल, त्यामुळे ती ना रानातच असेल म्हणून आम्ही रानात गेलो. तर पप्पा म्हणले की मम्मी तर सकाळपासूनच घरी आहे, शेतात आलीच नव्हती. तर आम्हीच सरप्राईज झालो. आणि शेतात येताना ना म्हणजे फौजी म्हणत होते नको जाऊया आपण, घरी आले असतील. तर मी म्हटलं नको, चला आपण जाऊन त्यांना सरप्राईज देऊया. आणि आता इथं आलो तर फौजी म्हणतात एवढं चिखल आहे रस्त्याला, एवढ्या चिखलातनं गाडी घेऊन यायला लागलं आपल्याला, आणि बघ मम्मी घरातच आहे. चला म्हटलं काय नाही, पप्पांना सरप्राईज दिला आणि छान वाटलं त्यांना. आणि मला पण शेतात यायचं होतं, बरेच दिवस झाला आलो नाही, छान वाटतं शेतात यायला. चला तर आता थोडा वेळ पप्पांच्या बरोबर बोलतो आणि नंतर आम्ही घरी जातो.
आणि इथं ना शेताचा रस्ता खूप खराब होता, कारण पाऊस पडल्यामुळे सगळीकडे चिखल चिखल झाला होता. फौजी म्हणते चला आता चालत चला थोडा वेळ, कारण चिखल असल्यामुळं गाडी स्लिप होत होती. त्याच्यानंतर बघा घरी आलो, मम्मीच्या आणि माझ्या खूप अशा गप्पा झाल्या, थोडा वेळ मी आराम पण केला. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळी स्वयंपाकाची गडबड चालू झाली होती. आणि आल्या आल्या मी काही शूट घेतलं नाही, कारण मला पण थोडा आराम करायचा होता, मम्मीवर काय काय गोष्टी शेअर करायच्या होत्या. आणि 6 महिन्यातनं मायलेकी भेटलो आहे तर आमच्या गप्पा काही संपतच नव्हत्या. आल्यानंतर मम्मीनं छान चहा बनवला, चहा वगैरे पिला, मस्त आम्ही गप्पा मारल्या भरपूर वेळ. आणि मी तर व्हिडिओ बनवायला विसरूनच गेली होती. चला म्हटलं आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करत आहे, तर चला म्हटलं थोडा व्हिडिओ बनवूया. आणि आज ना शनिवार होता, शनिवारी फौजींचा उपवास असतो, त्यामुळं जेवणाची पण लवकरच गडबड चालू झाली होती. आणि जेवणामध्ये पनीर वगैरे बनवलं होतं आणि एका साईडला मम्मीनं चपाती वगैरे बनवत होती आणि मी पनीरची भाजी वगैरे फोडणी टाकली. चला मग आता स्वयंपाक काय काय बनवला आहे बघूया. आणि आता इथं स्वयंपाक वगैरे बनवून झाला. चला म्हटलं लगेच जेवायला वाढते, कारण फौजींचा शनिवार होता, फौजींना भूक लागली होती. आणि फौजींचं कसं ना, सारखं चहा पण पित नाहीत आणि जास्त साबुदाण्याची खिचडी वगैरे पण खात नाहीत. एकदा सकाळी चहा घेतला, नंतर संध्याकाळी एकदा घेतला आणि खिचडी वगैरे खाल्ली, जास्त काही खात पण नाहीत, त्यामुळे त्यांना मग लवकरच भूक लागते. आणि आता ना इथं बघा मी जेवायला वाढत आहे सर्वांना. आणि मम्मीचं आणि माझं अजून पण काही ना काहीतरी बोलायचं चालूच आहे. आमच्या दोघांचं काही बोलणं संपतच नव्हतं, कारण माझ्याकडे टाईम पण कमी होतं. उद्या सकाळी परत आम्हाला निघायचं होतं सासरी, तर दोघींच्या छान अशा गप्पा चालू आहेत. चला तर गप्पा पण मारते आणि सगळ्यांना जेवण पण वाढते.
आणि आजच्या जेवणामध्ये पापड, चपाती, भात, पनीरची भाजी, श्रीखंड हे असं छान असं जेवण मम्मीनं बनवलं होतं. थोडंफार मी हेल्प केली, बाकी मम्मीनंच आवरलं छान छान जेवण. चला तर जेवण घेऊया. आणि हा ना दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळ सकाळची वेळ होती. सकाळचं म्हणजे नाश्ता वगैरे झालता, आंघोळ वगैरे झालता आणि कपडे वगैरे आहे तीच आम्ही सर्वांनी घातली, कारण घेऊन पण आलो नव्हतो. आता एकच दिवस राहायचं होतं, तर म्हटलं चला कशाला कपडे वगैरे घेऊन जायचं, उगाच सगळं सामान होतं आहे. मग सगळ्यांचं आवरलं, नाश्ता वगैरे झाला. आणि आज संडे आहे तर मस्त असं चिकन बनवणार होती मम्मी, तर मी म्हटलं थोडंफार हेल्प करते. आणि आता इथं बघा मसाला वगैरे सगळं भाजायचं चालू होतं. मसाला वगैरे भाजून घेते, थोडंफार मम्मीची हेल्प होईल. मम्मी बाहेर कपडे वगैरे धुत होती, पाणी आलं होतं, पाणी वगैरे भरत आहे. आणि आता इथं बघा माझे पप्पा नातवांना घेऊन गेले दुकानामध्ये काहीतरी खाऊ आणायला, मुलांचं असतं तसंच. आणि आता आम्ही चाललो होतो कपडे वगैरे खरेदी करण्यासाठी. तर जाता जाता आमच्या गावामध्ये हे ना दत्ताचं मंदिर आहे, एका साईडला चिलाई देवीचं मंदिर आहे. दोघांचा आशीर्वाद घेतला आणि आतमध्ये गेली नाही, बाहेरूनच आशीर्वाद घेतला होता. त्याच्यानंतर आता इथं आम्ही कपड्याच्या दुकानात गेलो आणि इथं ना मम्मीला ब्लँकेट वगैरे खरेदी करायची होती. आणि मम्मीचं कसं असतं, मी आले ना मग तिची काही ना काहीतरी शॉपिंग असते. तिला वाटतं की मी एकटी कधी जाणार आणि मी आलं की माझं काही ना काहीतरी घ्यायचं असतं. तर आम्ही दोघी मिळून छान शॉपिंगला गेलो आणि घरामध्ये मम्मीलाच बेडशीट वगैरे घ्यायची होती. तर आमचं आता इथे चाललं आहे बेडशीट वगैरे बघायचं. आणि त्याच्यानंतर ना मम्मीला बेडशीट, कंबल वगैरे काय काय आवडलं होतं ते आम्ही एका साईडला ठेवलं. आणि आता मुलांसाठी कपडे वगैरे घ्यायचे आहेत. चला तर मग घेऊया कपडे वगैरे. आणि आता इथं अर्णवला कुणाला कपडे घेत होती मी. आणि मम्मी मला साडी वगैरे घे म्हणत होती. म्हटलं नको मला साडी, फक्त मुलांनाच कपडे वगैरे घे. मम्मी म्हणते आता तुम्ही येता 6 महिन्यातून तर घे ना साडी वगैरे. म्हटलं नको काही नाही, फक्त मुलांना कपडे वगैरे घे, साडी मला परत घे. आणि मागच्या वेळेस आली होती ना तेव्हा पण मला मम्मीनं म्हणजे घरात होती तीच साडी दिली होती. तर म्हटलं काय प्रत्येक वेळेस येईल तेव्हा साडी वगैरे घ्यायचं, नको मला साडी. मुलांना वगैरे घेतली छान कपडे. आणि जम्मूला पण इथं जास्त ना असे कपडे वगैरे भेटत नाहीत, अशी आपल्या महाराष्ट्रात कसं छान प्रकारे कपडे वगैरे भेटतात.
तर मी आता जाताना कपडे वगैरे घेऊन जात आहे आणि इथं ना मी माझ्यासाठी ब्लाऊज पीस घेतलं. मम्मी खूप मागं लागली, साडी घे घे, म्हटलं नको, मी छान असं एक ब्लाऊज पीस घेते, सगळ्या साडीवरती मॅच होईल. तर आता इथं चाललं होतं आमचं चॉईस करायचं कुठलं घेऊ आणि दुकानामध्ये ना कोणतं घेऊ कोणतं नको असं होतं आणि घरामध्ये नेल्यानंतर वाटतं ते घेतलं असतं बरं झालं असतं, हे घेतलं असतं बरं झालं असतं, असंच होतं. तुम्हा सर्वांना होतं का असं नक्की सांगा कमेंटमध्ये, मला तर असंच होतं. आणि आता इथं आमचं चाललंय, बघूया कोणतं घेते मी ब्लाऊज पीस. आणि चला आता कपडे वगैरे घेतले, इथं बिलिंग वगैरे चालू आहे. त्याच्यानंतर घरी गेलो आणि मम्मीने बघा आजच्या जेवणामध्ये रस्सा, चिकन, चपाती, भाकरवडी, सलाद हे सगळं दिलं होतं. छान असं जेवणाचा बेत केला होता. चला आता जेवण वगैरे झालं, थोडा वेळ आराम केला आम्ही, जास्त वेळ काही थांबलो नाही कारण तिथं नंदुबाई पण आल्या होत्या. चला म्हटलं नंदुबाईंना पण भेटायचं आहे. आणि आता आम्ही घरातून निघालो होतो माझ्या सासरी जायला. चला थोडंसं सगळ्यांच्याबरोबर म्हणजे बोललो भेटलो, थोडं छान वाटलं. आणि आता आम्ही परत सासरी चाललो आहे. चला तर मग जाऊया आपण. आणि चला तर आता माहेरून आता म्हणजे प्रवास आमचा सुरू झाला आहे सासरी जाण्यासाठी. आणि आजचा व्हिडिओ ना मी इथंच संपवते. आणि व्हिडिओमध्ये ना मला जेवढं घ्यायला शक्य झालं तेवढं मी व्हिडिओ बनवला आहे. कसा वाटला माझा माहेरचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळं आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.